नमस्कार, मी शेखर बंगाळे, संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. आज सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री तसंच गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये प्रामुख्यानं मागण्या अशा होत्या की गेल्या काही दिवसापूर्वी कोलकातामध्ये एका शिकाऊ डॉक्टरवर बलात्कार करून त्यांचा निर्घृण खून केला. ती घटना ताजी असतानाच गेल्या 2-3 दिवसापूर्वीच एक घटना आपल्या समोर आली की बदलापूर येथील 2 ते 3 वर्षाच्या दोन मुलींवर एका नराधमानं बलात्कार केला. खऱ्या अर्थानं त्या एक अल्पवयीन आणि एक लहानग्या मुलीवर बलात्कार करताना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना त्या ठिकाणी घडली. खरोखरच आमचा इतिहास बापू बिरूंचा आहे. आमच्या ताब्यात त्या नराधमाला द्यावं, आम्ही त्यांचं शिर कलम केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्याचबरोबर आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की अशा बलात्कारांना फाशी शिक्षा दिली पाहिजे. त्याचबरोबर पीडितांच्या कुटुंबियांना व पीडितेस संरक्षण दिलं पाहिजे. त्याचबरोबर जसं महिलांच्यासाठी महाराष्ट्र शासन वेगवेगळे योजना आणतंय, त्याच पद्धतीनं संरक्षित बहीण योजना, स्त्रियांचं संरक्षण झालंच पाहिजे. खऱ्या अर्थानं स्त्रिया जगल्या पाहिजे, त्यांचं संरक्षण झालं पाहिजे. आज त्यांना शस्त्र परवाना दिला पाहिजे. त्याचबरोबर आज सबंध महाराष्ट्र तसंच देशभरामध्ये लाखोच्या संख्येनं मुली गायब होत आहेत. त्यांचा कुठंतरी एक विशेष पथक नेमून, गृहमंत्र्याच्या मार्फत विशेष पथक नेमून त्यांचा शोध केला पाहिजे. त्याचबरोबर शाळा असेल, मुख्यमंत्र्यांचं, मुख्याध्यापकांचं दालन, त्याचबरोबर स्टाफरूममध्ये CCTV यंत्रणा या ठिकाणी प्रत्येक शाळेला कंपल्सरी केली पाहिजे. अशा मागण्यांसाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं आहे. येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये आमच्या मागण्यांना त्वरित अंमलबजावणी झाली नाही किंवा कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर या सोलापूरच्या पावनभूमीमध्ये हुतात्मा चौकामधील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासमोर आम्ही एक निषेधाचं वेगळ्या पद्धतीने आंदोलन तयार करू आणि जोपर्यंत या अशा नराधमांना फाशी शिक्षा होणार नाही तोपर्यंत सोलापूरमध्ये आम्ही गृहमंत्र्यांना फिरू देणार नाही असा इशारा संघटनेच्या वतीनं आपल्या माध्यमातून जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी चंद्रशेखर पाटील, पुण्यश्लोक साम्राज्य संघटना संस्थापक अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष संघर्ष सेना. आज जिल्हाधिकारी साहेबांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं. निवेदनाचं कारण अतिशय लाजिरवाणी, महाराष्ट्राच्या बाबतीत बघायला गेलं तर अतिशय लाजिरवाणी बाब येत्या काही 2-4 दिवसामध्ये, गेल्या 2-4 दिवसामध्ये या देशामध्ये घडलेलं आहे. कोलकात्यामध्ये जे काही मेडिकल कॉलेजमध्ये शिकाऊ डॉक्टर आहे त्यांच्यावर काही नराधमांनी लैंगिक बलात्कार करून त्यांचा निर्घृण खून केलेला आहे. ती बाब ताजी असतानाच त्याच्या लागोपाठ श्री शिवरायांच्या पुण्यभूमीत, मासाहेब अहिल्यादेवी होळकरांच्या पुण्यभूमीमध्ये बदलापूर इथे 3 ते 4 वर्षाच्या शाळकरी मुलींवर तेथील त्या शाळेच्या शिपायाने त्या मुलीवर लैंगिक संबंध ठेवून संपूर्ण महाराष्ट्रभर या विषयाचा शोकांतिका मानत आहे. तर संघटनेच्या वतीने आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं. आणि निवेदनाच्या आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे हे कृत्य करणाऱ्या नराधमांना जास्तीत जास्त कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना बंद खोलीमध्ये फाशी नव्हे तर चार चौघांमध्ये आणि रस्त्यामध्ये त्यांचं सरकलम करण्यात यावं, अशी आमची संघटनेची मागणी आहे. त्याचबरोबर जे काय शाळकरी मुलांना प्रमाणापेक्षा जास्त मुलं स्कूल बसमध्ये त्यांना बसवून वाहतूक करतात, त्यामुळे भरपूर अपघातसुद्धा या शहरामध्ये बघायला भेटतात. तर त्याच्यासाठी काहीतरी या शाळेने लिमिट आखलं पाहिजे, मोजकेच विद्यार्थी त्या स्कूल बसमध्ये बसले पाहिजे, या पद्धतीचा आदेश शाळांनी, संस्थांनी काढले पाहिजे. त्याचबरोबर संपूर्ण शाळेमध्ये स्टाफ रूममध्ये असतील, प्रत्येक वर्गामध्ये असतील, महाराष्ट्रामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी असा आदेश काढला पाहिजे की प्रत्येक वर्गात शाळेच्या परिसरामध्ये CCTV बसवलं गेलं पाहिजे आणि त्याचं महिन्याला ऑडिटही झालं पाहिजे.
आज संघर्ष सेनेच्या वतीने मी रणजित मडके, आमचे संघर्ष सेनेचे सर्व पदाधिकारी असतील, आम्ही जिल्हाधिकारी साहेब व तसेच मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन दिले आहे. त्याचा विषय असा की गेल्या काही दिवसापूर्वी बदलापूरमध्ये जे घटना घडली किंवा तसेच कोलकाता येथे डॉक्टरावर जे अन्याय करण्यात आला, त्याचा निर्घृण हत्या करण्यात आली, त्याबद्दल आम्ही निवेदन दिले आहे आज. यामध्ये प्रमुख संघर्ष सेनेच्या वतीने यामध्ये प्रमुख मागणी अशी की लाडकी बहीण योजना, आपण जशी लाडकी बहीण योजना चालू केली आहे, त्याचप्रमाणे मुलींच्या संरक्षणासाठी संरक्षण योजना ही योजना लवकरात लवकर अंमलात आणावी, अंमलबजावणी करावी या योजनेची. तसेच दोषी व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व त्यांचे पूर्ण चौकशी करून फाशी शिक्षा देण्यात यावी. तसेच आता आज आपण बघत आहे, हायस्कूलमध्ये असतील किंवा शाळामध्ये असतील, लहान मुलीवर अत्याचार ते होतात किंवा तसेच रिक्षामधून हे वाहतूक, अनलिमिटेड वाहतूक, प्रमाणापेक्षा जास्त मुलांची वाहतूक केली जाते, ते बंद करण्यात यावे. क्षमतेपेक्षा जास्त मुलांची वाहतूक रोखावी. या विषयावर आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिले आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.